नमस्कार. नंदिनी आणि पार्थच्या साखरपुड्याला सुरुवात झालेली असते. सर्वजण तयार होऊन तिथे आलेले असतात. तेव्हा अचानक त्या दोघांचे फोटो कोणीतरी रम्याला पाठवतं. रम्या आणि तिची आई फार्म हाऊसवर असतात आणि ते रम्याच्या फोनवर आलेले फोटो बघून रम्याच्या पायाखालची जमीन सरकते. रम्या म्हणते, म्हणजे म्हणजे पार्थ आज नंदिनीशी साखरपुडा करतोय आणि मला सांगितलं देखील नाही. नाही नाही, मी असं होऊच देणार नाही. मी हा साखरपुडा होऊच देणार नाही. पार्थ फक्त आणि फक्त माझा आहे. मी तो नंदिनीचा कधीच होऊ देणार नाही. मला काहीतरी केलंच पाहिजे, हा साखरपुडा थांबवलाच पाहिजे, असा ती विचार करत असते. तर इकडे सर्वजण साखरपुड्याला आलेले असतात आणि आता साखरपुड्याला सुरुवात झालेली असते. एकमेकांच्या बोटात अंगठ्या घालणार तेवढ्यात लगेच रम्या ही पार्थला व्हिडिओ कॉल करून दाखवते. तिच्या हातात एक रॉकेलचा कॅन असतो आणि मॅचेस असते. ती म्हणते, बघ, जर तू इथे आला नाहीस तर मी स्वतःला मारून टाकीन. तू लगेच आपल्या फार्म हाऊसवर ये. ते ऐकून, ते सगळं बघून पार्थला मोठा धक्काच बसतो. पार्थ लगेच तो कॉल कट करतो आणि विक्रांतला म्हणजे आपल्या बाबांना सांगतो, रम्याचा कॉल आला होता, मला जावं लागेल, मी आलोच लगेच. आणि घडलेला प्रकार तो विक्रांतला सांगतो. विक्रांत हादरून जातो. विक्रांत म्हणतो, थांब पार्थ, तू जायची गरज नाही, आपण जीवाला पाठवू. तेव्हा पार्थ म्हणतो, नाही नाही बाबा, तिने मलाच बोलवलं आहे. जर मी गेलो नाही तर ती स्वतःला संपवून टाकेल अशी तिने मला धमकी दिली आहे. मला जावंच लागेल बाबा. आणि पार्थ तिथून घाईने गडबडीने धावतच निघतो. ते सगळेजण बघत राहतात. नंदिनीला मोठा धक्काच बसतो. नलिनी, जीवा, काव्या, आरुषी सगळ्यांनाच धक्का बसतो. अचानक साखरपुड्यातून पार्थ कुठे निघून गेला असेल, सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच मुलीचा मामा म्हणजेच नंदिनीचा मामा म्हणतो, ही अशी पद्धत आहे का तुमची, साखरपुड्यातून अर्धवट मुलीचा साखरपुडा होत असताना पळून जायची? अहो काही रीतीभाती आहेत की नाही तुमच्यात? असा साखरपुडा अर्धवट टाकून गेला कुठे? मुहूर्त टळायला लागला आहे आणि हा असा साखरपुड्यातून पळून गेलेला माणूस माझ्या भाचीचा नंदिनीचा कसा सांभाळ करणार आहे? तेव्हा आता मामा खूपच चिडलेला असतो, कोणाला काहीच समजत नसतं. तेव्हा नंदिनी म्हणते, मामा तू शांत हो, पार्थ असे पळून जाणारेतले नाहीयेत, काहीतरी इमर्जन्सी असतील म्हणूनच गेले असतील. तेव्हा मामा म्हणतो, पण तो तुला का नाही सांगून गेला कुठे जातो म्हणून? तेव्हा नंदिनी म्हणते, मामा माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांचा देखील आमच्यात विश्वास आहे म्हणूनच ते मला सांगून गेले नसतील कदाचित, पण तुम्ही शांत व्हा, येतील पार्थ, थोड्या वेळाने येतील, आपण त्यांची वाट बघूया. तर इकडे पार्थ हा फार्म हाऊसवर येतो आणि आल्या आल्या रम्याच्या तीन चार सनसनीत कानाखाली देतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत तुला असं ब्लॅकमेल करताना? अगं किती वेळा सांगितलं आहे आपलं नातं पुढे नाही जाऊ शकत. मी तुझ्याकडे त्या अर्थाने बघतच नाही, तू माझी एक चांगली मैत्रीण आहे बास, बाकी काही नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे मला धमक्या द्यायच्या नाहीत. मी आता जाऊन नंदिनीशी साखरपुडा करतोय, ती माझी वाट बघत असेल तिकडे, आणि परत मला कॉल करून अजिबात धमक्या देऊ नकोस, असं म्हणून पार्थ तिथून घरी यायला निघतो. आता मात्र इकडे रम्या खूपच चिडलेली असते, काय करू आणि काही नाही अशी तिला झालेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.